स्टार्ट.
जय भारत जय संविधान. प्राथमिक आरोग्य केंद्र नेरी, तालुका जामनेर येथील आरोग्य निरीक्षक सोपान राठोड यांना एक चांगल्या प्रकारचा एक आरोग्य निरीक्षक पुरस्कार विभागीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि एक सोज्वळ, मनमिळाऊ आणि एक उदंड व्यक्तिमत्व राठोडजींचं आहे. ते प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. राठोडजी, आपलं TV24 National न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन. एक चांगल्या प्रकारचं एक विभागीय स्तरावरती आपली आरोग्य निरीक्षकपदी आपली पुरस्कार आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यासाठी आपली निवड झालेली आहे. तर निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
निवडीच्या संदर्भात म्हणजे मी पण म्हणजे मला मोजून 1.5 वर्ष सर्व्हिसमध्ये होत आहे. तर ज्यावेळेस आमचे जिल्ह्याचे जिल्हा हिवताप अधिकारी आमच्या PHCला व्हिजिटला आले, त्यावेळेस त्यांनी म्हणजे आमचं दप्तर बघितलं की नाही बाबा, एका वर्षात हा मुलगा इतकं म्हणजे याचे रेकॉर्ड कसं काय इतके मेंटेन करू शकतो आणि इतके ह्या आतापर्यंतचे जे जुने लोक आहेत त्यांचे म्हणजे आतापर्यंत रेकॉर्ड मेंटेन नाही झाले. तर त्यांनी माझ्या म्हणजे प्रशंसा व्यक्त केली आणि ते अतिशय खुश झाले. त्याबद्दल आमच्या मेडिकल ऑफिसरांचं पण त्यांनी स्वागत केलं की उत्कृष्ट HOD असल्यामुळे तुमच्या PHCला उत्कृष्ट आरोग्य निरीक्षक पुरस्कार मिळतो आहे.
म्हणजे आपल्या उल्लेखनीय कार्याची चाचपणी करून एक चांगल्या प्रकारचा पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे, असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. बरं राठोडजी, एक चांगल्या प्रकारचा एक विभागीय स्तरावरती आपल्याला आरोग्य निरीक्षक पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एक या आदर्श आपण एक चांगल्या प्रकारचा आदर्श आपण समाजामध्ये निर्माण केलेला आहे. तर याचं भविष्यामध्ये आपलं विजन काय राहणार आहे, फ्युचरमध्ये विजन काय राहणार आहे, काय सांगाल?
भविष्य म्हणजे व्हिजन म्हणजे आम्ही जनतेला अजून उत्कृष्ट प्रकारे अजून कशा प्रकारे आपण चांगल्या प्रकारे आपण आरोग्य सेवा देता येईल याचा आम्ही अजून चांगल्या प्रकारे अभ्यास करू आणि जनतेला आम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न करू. प्रयत्न करू असं नाही म्हणता येणार, 100% आम्ही देणारच.
आपला एक चांगल्या प्रकारचा ठाम निर्धार या ठिकाणी आपण व्यक्त केलेला आहे. एक ठाम मत आपलं या ठिकाणी प्रदर्शित केलं, मांडलेलं आहे. बरं राठोडजी, एक याआधी आपल्याला कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत, काय सांगाल?
याआधी मला तालुक्यातून उत्कृष्ट कर्मचारीचा पुरस्कार मिळालेला आहे माननीय राजेशदादा सोनवणे यांच्या हस्ते. म्हणजे एवढ्या कमी वेळेमध्ये तुम्ही PHCमध्ये खूप कमीत कमी वेळेमध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही शिकलात, त्यामुळे माननीय तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेशदादा सोनवणे यांनी मला त्या ठिकाणी सत्कार केला.
एक चांगल्या प्रकारचा भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि पंचक्रोशीमधून अभिनंदनाचा वर्षाव आपल्यावरती होत आहे, एक कौतुकाची थाप आपल्यावरती पडते आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून सोसायटीमध्ये आपण काय संदेश देऊ इच्छिता, मेसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
सोसायटीमध्ये संदेश म्हणजे लोकांना वाटतं की शासकीय जे रुग्णालय असतात त्यामध्ये जे शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी असतात ते उत्कृष्ट प्रकारे म्हणजे सेवा देत नाहीत किंवा हे नाही, हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहेत. आम्ही जनतेच्या घरापर्यंत जातो, त्यांना पूर्ण दर्जेदार आपले दर्जेदार त्यांना आपण आरोग्य सेवा देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो. तुम्हाला एक मी सांगतो, ज्या दिवशी मला ते पुरस्कार मिळणार होता त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे एक आमच्याकडे एक थोडी घटना झाली होती मागे, तर मग मी तिथं डायरेक्ट व्हिजिटला गेलो. मला म्हणजे असं वाटलं की नाही बाबा आपण जायला पाहिजे. एक कुष्ठरोगाचं पेशंट होतं, त्याला मी तिथं जाऊन, मला माझी ट्रेन होती, माझं रिझर्वेशन केलं होतं, पण त्याच्यामुळे मी ते कॅन्सल केलं आणि मी त्या ठिकाणी धावून तिथं पडलो. म्हणजे हेच आमची बिलकुल बिलकुल बिलकुल, ही आमची तळमळ असते, बाकी काहीच नाही.
म्हणजे आपण एक मदतीचा हात दिला त्यांना.
आम्ही म्हणजे काय, पैसे आम्हाला शासन पैसे देऊन आम्ही पुण्याचं काम करतो, हेच मी एक म्हणणार.
बरं, एक चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. बरं, आपली अजून आपण आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिकांना आणि ट्रॅक्टर वृंदांना काय आवाहन करणार, काय सांगाल आपण?
आव्हान म्हणजे काय, तर जसं आमची प्राथमिक आरोग्य नेरी जे आहेत, जसं आम्ही काम करतोय तसंच जर जिल्ह्यातील प्रत्येक किंवा विभागातील प्रत्येक PSCने जर तसं काम केलं तर नक्कीच आपला विभाग अव्वल स्थानी जाण्या वाचून राहणार नाही.
बरं, पुरस्कार हा एक प्रेरणा स्रोत असतो, पुरस्कार हा प्रेरणा देणारा असतो आणि आपण चांगल्या प्रकारे उत्कृष्ट या इथपर्यंत जी मजल मारलेली आहे, आपण यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे, याचं श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल?
याचं श्रेय म्हणजे बघा, माझ्या तळागाळातील जे आशाताई असतात, अंगणवाडी सेविकाताई असतात किंवा आमचे आरोग्य कर्मचारी, विशेष आमचे medical officer doctor Komalji Desale madam, तसेच आमचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेशदादा सोनवणे, आमचे जिल्ह्याचे जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर प्रमोदजी सोनवणे सर आणि जिल्हा आरोग्य अधिकारी विशेष त्यांचं खरंच कौतुक करायला पाहिजे डॉक्टर सचिन भायकर सर. हे अतिशय स्ट्रिक्ट आणि कठोर मनाचे, म्हणजे म्हणत नाही का आपण नारळ बाहेरून कठोर असतो आणि मधून मृदू असतो, त्या प्रकारचे असे अधिकारी आम्हाला लाभले आणि त्यामुळेच आमचं इतकं हे आम्हाला इतकं शक्य झाले.
म्हणजे त्यांच्या योगदानामुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण इथपर्यंत मजल मारली, इथपर्यंत मजल मारलेली आहे.
विशेष मार्गदर्शन. हो हो हो.
एक चांगल्या प्रकारे आपण सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी आपण उंच भरारी मारलेली आहे, एक गरुड झेप घेतलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या TV24 National न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, TV24 National News.
धन्यवाद.